गोवा हायवेची तुम्हाला अपडेट देतो. बऱ्यापैकी रस्ता सुधारला आहे, सो एवढा काही त्रास झाला नाही आम्हाला राईड करताना. क्या बोलती कंपनी, आ गए Ganpati, चलो Konkan. कशेडी बोगद्यातून येताना पावसाळ्यातून थोडं सांभाळून या, कारण की आमच्या एका रायडर मित्राचं बाईक स्लिप झाली होती. रुक जरा. हां नाही इथेच. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आई गावदेवी माते की जय, जगदीश्वरी माते की जय, Ganpati bappa morya. सुप्रभात मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. स्वागत करतो तुमचं एका मराठमोळ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mastikhor_rider47. सो बऱ्याच दिवसांनी हा ब्लॉग येतोय, तुमची मी माफी मागतो ह्या गोष्टीसाठी, कारण की आपला Insta360 action camera आहे तो गेला होता सर्व्हिसिंगसाठी. आणि बघा Ganpati bappa यांचा आज आगमन होणार आहे आणि आपण निघालो आहे Konkan मध्ये, म्हणजे मी माझ्या गावी चाललो आहे guhagarला. सो खूप सारी एक्साइटमेंट, खूप सारी एनर्जी घेऊन आम्ही अशा प्रकारे निघालेलो आहेत. आपला जुना रायडर नितेश कदम बघा समोर. आता सध्या नितेशला फ्युलिंग करायचे आहे, माझी बऱ्यापैकी आहे, पनवेलला पूर्ण फ्युलिंग करणार, टाकी फुल तिथेच होणार आपली.
तू भरून घे. सो मित्रांनो, आता पोचलोय ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला. तर आपली थोडीशी स्टोरी बाकी होती. आपला इन्स्टा 360 आहे ना, सर्व्हिसिंगला गेलेला आणि त्याला सर्व्हिस होऊन येईपर्यंत 1.5 महिना लागला आणि ह्या 1.5 महिन्यामध्ये खूप काही मिस केलं आहे मी. सो आता आपण निघालो आहे Konkan मध्ये. खूप साऱ्या एक्साइटमेंट, Ganpati आलेत आणि आज Ganpati बाप्पाचा पहिला दिवस आणि आपल्यासोबत आपले जुने रायडर नितेश कदम आहेत. तो आता सध्या पुढे चाललाय. ह्या रात्रीच्या व्ह्यूमुळे आहे ना जास्त काय तुमच्याशी गप्पा मारू नाही शकत. भेटूया डायरेक्ट पनवेलमध्ये, तिथे फ्युलिंग करूया आणि मग बघू थोडं थोडंसं ब्लॉग बनवू मध्ये. आणि जसा आपला सूर्यदेवता बाहेर आला, सकाळ झाली की मग आपण पुन्हा एकदा ब्लॉग करायला चालू करू. सो चला भेटूया पुन्हा एकदा पनवेलमध्ये. काय रे, हा लाईट नाही दिसत आहे. सो सुप्रभात मित्रांनो, आपण पोचलोय वाकण येथे आणि नितेश बघा आपल्यासोबत आपल्या Konkan राईडमध्ये नितेश आहे. एकदम मजेशीर प्रवास झाला. रात्रीची वेळ होती म्हणून व्हिडिओ नाही काढू शकलो. सो आणि तुम्हाला काहीच दाखवणार मी त्याच्यामध्ये. चला आता निघूया पुढच्या प्रवासाला. आणि आपण वाकणला जे हॉटेलवर थांबतो तेच हॉटेल शुभम हॉटेल. आणि सकाळचे 7 वाजलेत. सूर्यदेवता यांनी दर्शन दिलेलं आहे. आणि हा आपला गोवा हायवे. आणि गोवा हायवेची तुम्हाला अपडेट देतो. बऱ्यापैकी रस्ता सुधारला आहे. सो एवढा काही त्रास झाला नाही आम्हाला राईड करताना. मधी मधी काहीतरी छोटे छोटे पॅचेस आहेत जे अजूनसुद्धा सुधारलेले नाही आहेत. सो सरकारला विनंती आहे लवकर ते पॅचेस तुम्ही भरून काढा. आणि हा जसा दिसतोय असा पूर्ण गोव्यापर्यंतचा रस्ता कंप्लीट करून टाका. आणि नितेश निघाला. चलो आता मानगावपर्यंतच आहे ना, थोडंसं रस्ता चांगला पाहिजे बस, बाकी काय नाही. कारण की गेल्या राईडला आलो होतो तेव्हा मानगावपर्यंतचा रस्ता खूप खराब होता. सो आता बघूया किती काही सुधारलं ह्या लोकांनी. आणि बरेच दिवस व्हिडिओ आले नाहीत, माझ्या मते महिना होऊन गेला असेल, महिने 2 महिने होऊन गेले. कारण की माझा Insta360 आहे ना सर्व्हिसिंगला गेला होता आणि तो आत्ताच आला आहे, एक 5-6 दिवस झाले. आणि देवाचे खूप खूप आभार आहेत. आणि कारण की बरोबर Konkan राईडला हा कॅमेरा आला त्याच्या अगोदरच.
आणि तुमच्या सर्वांची क्षमा मागतो, बरेच दिवस ब्लॉग टाकू नाही शकलो. सो स्टे ट्यून, बघत राहा ही रोमांचकारी Konkan राईड. आत्ता खरी सुरुवात आहे, कारण की ना खूप खूप असे सुंदर दृश्य बघायला मिळणार आहेत निसर्गाचे. Konkan मध्ये Ganpati ला यायचं ना तर हीच खरी मजा आहे. आणि Ganpati म्हणजे जीवाभावाचा सण आहे. आणि मित्रांनो, राईड करताय तर सेफ करा, कारण की आत्ताच रात्री आहे ना आमच्यावर एक इन्सिडेंट घडला. एक R15वाला होता बाईकवाला रायडर, त्याची जी वाईफ होती ती पाठी झोपली, तिचा डोळा लागला आणि त्याच्यामुळे आहे ना तिला डुलकी लागल्यामुळे R15वाल्याचा आहे ना बॅलन्स बिघडला आणि तो माझ्या गाडीला थेट येऊन इथे आपटला पाठच्या साईडला. आणि सुदैवाने देवाचे खूप आभारी आहे मी. मला काही झालं नाही ना, माझी गाडी पडली वगैरे काही नाही ना, माझा बॅलन्स काही बिघडला नाही, पण ती दोघंजणं पडले पाठी. त्याच्यामध्ये माझा शू रॅकचा पाठच्या साईडचा जो शू रॅकचा हे असतो तो तुटला. शू रॅकचा हे तुटलं हे मेन नव्हतं, कारण की तुटला तर तुटू दे, पण त्यांना काय नाही झालं ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही. म्हणून म्हणतो मित्रांनो, थोडीशी सेफ राईड करा. आता आपण होतो वाकणला आणि आपण निघालो माणगावच्या दिशेने. पुढे माणगाव, महाड, पोलादपूर, कशेडी बोगदा. कशेडी बोगद्याचे पण तुम्हाला अपडेट मिळेल, कसं काय ह्या लोकांनी रस्ते चालू ठेवलेत कशेडी बोगद्यातले. सो Video पूर्ण बघा. Video आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून माझे 1K आहेत ना लवकरात लवकर पूर्ण होतील. आपण आत्ता 630वर आहोत आणि खूप खूप धन्यवाद माझ्या यूट्यूब फॅमिलीचे, त्यांनी एवढा पेशन्स ठेवला, एकही सबस्क्रायबर कमी झाला नाही ह्या एक महिन्यामध्ये. सो खूप खूप धन्यवाद.
इकडे थोडा रस्ता खराब होता, आता चांगला केला आहे. वाह, एक नंबर. Ganpati बाप्पाने एवढी साथ दिली ना मला, खूप म्हणजे खूप. मी ज्या एरियामध्ये राहतो पोईसर कांदिवली पूर्व, तर माझ्या मंडळाचा जो Ganpati आहे पोईसरचा महाराजा कांदिवली पूर्व. सो कारण की दोन मंडळ आहेत अशी सेम नावाने, पोईसरचा महाराजा कांदिवली पश्चिम आणि आमच्या मंडळाचं नाव आहे पोईसरचा महाराजा कांदिवली पूर्व. सो ह्याच्यासाठी मी कांदिवली पूर्व असं म्हटलं. सो आगमन दुसऱ्या दिवशी आहे, म्हणजे उद्या आहे समजा, आणि आज माझा कॅमेरा आला. आणि तेव्हा मोटो ब्लॉगिंग असं नाही केलं मी, माझा जो हँड जिम्बल आहे त्याच्याने मी त्या व्हिडिओ शूट केल्या. आणि त्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नाही येणार. पहिली गोष्ट म्हणजे त्या व्हिडिओ सगळ्या मंडळाच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती जातील. आणि खरंच असं म्हणतात ना की नवसाला पावणारा पोईसरचा महाराजा, असं बोललं तर वावगं नाही ठरणार. कारण की हा जेव्हा कॅमेरा आला त्याच्यानंतर ना मी हार्डली 1-1.5 महिना आहे ना, मी माझ्या वस्तू कुठे ठेवल्या होत्या त्या कॅमेऱ्याच्या संदर्भातल्या, त्या मला आठवत नव्हत्या. आणि झालं असं की ना, वस्तू तर सापडल्या, मी एका बॅगमध्ये ठेवलेल्या कपाटामध्ये वस्तू तर सापडल्या, पण विषय असा झाला की त्याचा मॅग्नेटिक क्लॅम्प जो हेल्मेटला बसवतात तो सापडत नव्हता. आणि आता Konkan आत यायचं होतं, ब्लॉग बनवायचा होता, तर म्हटलं आता कसं काय करायचं, म्हटलं जिम्बलने मग गावी जाऊनच शूट करेन, मोटो ब्लॉग काय बनवू शकणार नाही. पण सुदैवाने माझ्या मेवण्यांचा फोन येतो आणि ते बोलतात की व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल करा सॉरी. तर मी व्हिडिओ कॉल केला, तर त्यांनी मला त्या व्हिडिओ कॉलमध्ये दाखवलं की हा बघा तुमचा मॅग्नेटिक क्लॅम्प आमच्याकडे आहे म्हणून. कारण की कॅमट्रॉनिक इंडिया हे जे विरारवाला शॉप आहे ना, ते माझ्या सासूरवाडीपासून खूप जवळ आहे. त्याच्यामुळे मी माझ्या दादांना, माझे मेवणे त्यांना तो कॅमेरा सबमिट करण्यासाठी दिला होता सर्व्हिससाठी, तो त्यांनी देऊन आले. आणि त्याच्याबरोबर मॅग्नेटिक क्लॅम्प होता, मेमरी कार्ड होतं, बऱ्याच काही वस्तू होत्या त्याच्यातल्या, बिल होतं.
ह्या सगळ्या गोष्टी होत्या त्याच्यामध्ये आणि मी घरभर शोधत होतो की त्या वस्तू गेल्या कुठे. आणि मी अक्षरशः खूप टेन्शनमध्ये आलेलो, कारण की ह्या सगळ्या इक्विपमेंट आहेत ना, मेमरी कार्ड सोडून द्या, पण जो मॅग्नेटिक क्लॅम्प आहे तो खूप कॉस्टली आहे. I think 5,000च्या अराऊंड प्राईजला येतो तो, नुसता मॅग्नेटिक क्लॅम्प, विचार करा. म्हणून जरा मी कॅमेरा पण थोडासा जपून वापरतो. आणि मित्रांनो कोलाड आलं आहे, धुकं बघा कसलं पसरलं आहे, एकच नंबर. क्या बोलती कंपनी, आ गए Ganpati, चलो Konkan. सो मित्रांनो आता आपण पोचतोय माणगावमध्ये. इंदापूर मगाशी मागे गेलं. आणि हा निसर्गरम्य दृश्य बघा, हो हो हो, मन एकदम प्रसन्न झालं. आज आहे गणेश चतुर्थी. हे बघा, हे असे हा टर्न आला म्हणजे माणगाव आलं. माणगावमध्ये एंट्री झालेली आहे. मनाची आतुरता एवढी आहे ना, एवढी हाय लेवलला आहे की असं वाटतं की कधी एकदा गावी पोचतोय. कारण की शिमग्यानंतर आत्ता आलोय गावी. आणि माणगाव शहरामध्ये तुमचं स्वागत आहे. ट्रॅफिक तर काहीच नाही आहे, नाहीतर इथपर्यंत लाईन असते. ह्या पेट्रोल पंपाच्या सुद्धा पाठीमागे जाते तिकडे. आणि आला आपला माणगाव डेपो. अपोजिट साईडला खूपच ट्रॅफिक झाले.
वा, काय इशारे दिला त्याने, खूप लवकर दिला भाई इंडिकेटर. भाई जेव्हा आतमध्ये त्याला गाडी टाकायची तेव्हा भाई इंडिकेटर देतोय, आणि ते पण राईटला आहे तो. तुला माहिती आहे तुला आता लेफ्टला थांबवायची गाडी, तर अगोदरपासून लेफ्टला घे ना, अगोदरपासूनच लेफ्टला राहा. तू राईटवरून डायरेक्ट लेफ्टला येणार, नंतर मग भाई आरामशीर इंडिकेटर देणार, असं थोडी चालतं यार. गाडी चालवताना जे मन विचलित होतं ना, मग ते अपघात होण्याची शक्यता खूप वाढते. आता आपण मानगाव क्रॉस केलं. आता बघूया नितेश लोणेरे मार्गे जात आहेत की पुढे आंबेतच्या मार्गे जात आहेत. ओ KTM adventure, कडक गाडी. आपल्या अमित भाईकडे पण हीच आहे, अमितकडे आहे, प्लस मयूरकडे आहे अजून. हां, ह्या दोघांकडे KTM adventure आहे आणि क्लास गाडी आहे, नाद नाही त्या गाडीचा. सो मित्रांनो, आत्ताच आपण महाड क्रॉस केलं आणि हे दृश्य बघा किती अप्रतिम आहे, एकदम छान. असं वाटतंय डोंगरावरती ढग उतरलेत, पण ॲक्च्युली धुका येते. चला, आत्ताच नितेश कदम महाड मार्गे गेले आणि ते मंडणगडला जाणार आहेत त्यांच्या गावी. आणि आता आपण इथून पुढे सोलो रायडर. बघा किती अप्रतिम नजारे आहेत बघा.
Konkan ची ओढ कोणाला नाही लागणार, भल्या भल्यांना Konkan ची ओढ आहे ह्या गोष्टीसाठी. श्रावण महिन्यात जो निसर्गाचं खुललेलं रूप बघायला मिळतं ना, हे बघून पर्यटक Konkan कडे आकर्षले जातात. हे बघा, वाववाली फिलिंग आहे. माणगाव ते महाडच्या मध्ये आहे ना खूप भयंकर पाऊस पडत होता, म्हणून कॅमेरा आतमध्ये टाकला, कारण की ह्याच एका चुकीमुळे माझा कॅमेरा सर्व्हिसिंगला गेला होता आणि ती चूक मी नव्हती केली ॲक्च्युलीमध्ये. भावाने तो कॅमेरा खोपोलीला नेला होता, त्याला व्लॉग शूट करायचा होता, तर त्याने तो कॅमेरा नेला आणि त्या व्लॉगमध्ये आहे ना त्याने एकही शब्द बोलला नाही, पण माईक अडॅप्टर जो आहे तो त्याने लावून ठेवला होता. त्याच जागी जर त्याने माईक अडॅप्टरच्या इथे जे कवर येतं त्याचं ते लावून ठेवलं असतं ना, तर आज ही वेळ नसती आली माझ्यावरती. कारण की मी मित्रांनो खरंच सांगतो, 3 राईड मिस केलेत. पहिली म्हणजे माळशेज घाट, तेव्हा नितेश कदम, अमित भाई, बारक्या, जुबेरभाई हे सगळे गेले होते त्या राईडला आणि त्यांचे ब्लॉग बघितले, खूप मजा आली असेल त्यांना तिकडे. मी खूप मिस केलं त्यावेळी. त्यानंतर मग 15 ऑगस्टची इंडिपेंडन्स डे राईड, तेव्हा ती लोकं गेले होते माझ्या मते पालघर साईडला कुठेतरी गेले होते, तर वाडा साईडला गेले होते बरोबर. आणि तिसरी जी राईड होती त्यांची ती होती Konkan राईड, म्हणजे त्या लोकांनी Konkan आत एक राईड केली. जुबेरभाई होते, अमित होता, अमितभाई होते आणि बारक्या रायडर. आणि आता थोड्याच वेळात आपण पोलादपूरमध्ये एंट्री करतोय आणि मग नंतर कशेडी घाट चालू होईल आणि नंतर मग कशेडी बोगदा. जेव्हा महाड येतं ना, महाडच्या म्हणजे एक वीरच्या नंतर, वीर स्टेशनच्या नंतर जो रस्ता येतो ना, अफलातून आहे मित्रांनो हा. थोडी सांभाळून बाईक चालवा तुम्ही, इझी 80-90 ते 100पर्यंत बाईक नेऊ शकता, पण तुम्ही पूर्ण काळजीपूर्वक आणि सुरक्षिततेने हा प्रवास करा.
बाकी रोड मक्खन आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं ना की जेव्हा मी व्लॉग चालू केला सकाळी 3 वाजता ना, तेव्हा मी तुम्हाला बोललो होतो की हा कॅमेरा तुमच्यासाठी असेल पण माझ्यासाठी आहे ना, माझ्या शरीराचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. कारण की आहे ना, मी आता जे बोलतोय ना तर असं वाटतंय की म्हणजे कुठल्या तरी आपण व्यक्तीला बोलतो ना तसं, म्हणून मी माझा हा एक शरीराचा एक भाग मानतो ह्या कॅमेऱ्याला. आणि खूप म्हणजे जेव्हा हा सर्व्हिसिंगला गेला होता ना तेव्हा खरं सांगतो खूप जीवाला लागलेला. 1.5 महिना मी वेट केला, कारण की हा कॅमेरा गेला नॉयडाला, नॉयडामधून I think हाँगकाँगला गेला आणि तिकडून हा कॅमेरा रिप्लेस होऊन आला. लास्ट टाईम आम्ही शिमग्याला इथे जेवण केलं होतं, अप्रतिम होतं. मी उगाच कोणाची अशी तारीफ नाही करत, मला फुकटचं प्रमोशन आवडतच नाही मेन म्हणजे, पण जी गोष्ट खरी आहे ती मी दाखवणारच. हॉटेल काळकाई म्हणून ते हॉटेल होतं आणि अप्रतिम जेवण होतं, खूप छान. सो आता कशेडी घाटाला सुरुवात झाली आणि बघा किती सुंदर बनवलं आहे. सरकारचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी हा गोवा महामार्ग पूर्ण गोव्यापर्यंत असाच जेवढा अप्रतिम इथे बनवला आहे ना तेवढाच पुढे सुद्धा बनावा, ही माझी Ganpati bappa च्या चरणी प्रार्थना. आणि ह्यावेळी आहे ना मानगाववाला जो पनवेल ते मानगाव जेवढा खराब रस्ता होता ना तो आता नाही आहे, म्हणजे खूप सुधारलं आहे. जर तुम्ही पाली करून येत असाल तर तुम्ही एकदा पुन्हा गोवा महामार्गाने प्रवास करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हां, थोडेफार पॅचेस आहेत मधी, उतना तो चलता है यार. आणि सगळ्यात thanks म्हणजे माझ्या बनीला, माझी सगळीकडे साथ देते. हा सुद्धा माझ्या एक शरीराचा हिस्सा आहे, माझी बनी.
कशेडी बोगद्यातून येताना पावसाळ्यातून थोडं सांभाळून या, कारण की आमच्या एका रायडर मित्राचं बाईक स्लिप झाली होती.
कशेडी बोगद्यापासून खूप मुसळधार पाऊस भेटला, त्याच्यामुळे काय ब्लॉग शूट करू नाही शकलो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.